दिनांक 19 सप्टेंबर जिल्हाधिकारी यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आले. यामध्ये मागील 3 ते 4 दिवसांपासून जालना जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला आहे. या पावसाने अनेक शेतकऱ्यांच्या पिकाचे होत्याचे नव्हते झाले आहे. यात पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश महसूल विभागाला दिले आहे. मात्र या नुकसानी पंचनाम्यामध्ये जालना तालुक्यातील वाघरुळ हे मंडळ वगळले आहे व त्याचे कारण म्हणजे त्या ठिकाणी अतिवृष्टी झालीच नाही असा त्या ठिकाणी असलेल्या हवामान यंत्रणेने अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे आलेला असल्याने या ठिकाणी अतिवृष्टीचा पंचनामा होणार नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी सदर बाब जिल्हाधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिली, मात्र काही फायदा झाला नाही. आज अखेर त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय येथे जालन्याच्या जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत मागणी केली आहे की वाघरुळ मंडळाचा अतिवृष्टीग्रस्त यादीमध्ये समावेश करावा व परिसरातील शेतकऱ्यांना योग्य तो मावेजा द्यावा, अशी मागणी यावेळी त्यांनी केली आहे. वाघूळ मंडळातील वाघूळ, बरखेडा, माळशेंद्रा, इंदलकरवाडी, गोंदेगाव, बंजारुमरत, पोखरी, माळेगाव, पिरपिंपळगाव, कुंभेफळ, कडवंची व इतर गावातील शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे नुकसान झाले असून तात्काळ मावेजा देण्यात यावा, नसता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडल्या जाईल असा इशारा यावेळी त्यांनी दिला आहे. याची माहिती विजय लहाने, युवा जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. यावेळी सोबत वंचितचे कार्यकर्ते देखील उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वाघरळ सर्कलच्या संदर्भामध्ये या ठिकाणावर आम्ही मागील 3 वर्षापासून आम्ही या ठिकाणावर निवेदनामार्फत संघर्ष करत आहे आणि 3 वर्षापासून आम्ही निवेदन देत आहे. आतापर्यंत शेतकऱ्याला पहिली गोष्ट तर ते पीक विमा आला नाही, मागच्या वर्षाचा अतिवृष्टी आलं, त्याच्या मागच्या वर्षाचा अतिवृष्टी आला नाही आणि आता एवढी मोठी ढगफुटी झाली असताना त्या आणेवारीमध्ये वाघरळ सर्कलमध्ये आमच्या वाघरळ सर्कल ते आमच्या इथं जे माळेगावला वाघरळ सर्कलमध्ये माळेगावला एक तो खंबा मोठा उभा केलेला आहे याचा यंत्राचा, म्हणजे हवामान खात्याचा तो खंबा बंद पडलेला आहे आणि त्या खांब्याच्या अंदाजानं आमच्या वाघरुळ सर्कलमध्ये पाणी कमी पडला, ढगफुटी झाली नाही असं त्यांनी इथं बसल्या बसल्या कॅबिनमध्ये AC कॅबिनमध्ये बसून कृषी अधिकाऱ्याने आणि यांनी या ठिकाणी एवढा मोठा आमचा शेतकऱ्याच्या तोंडाला पाला पुसण्याचं काम ते त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचा आम्ही सगळे सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. आम्ही त्याला 8 दिवसाचे अल्टिमेटर दिलेलं आहे. 8 दिवसामध्ये त्यांनी ताबडतोब हे आमचं वाघराळ सरकार अतिदृष्टीमध्ये घ्यावा आणि आम्हाला मागच्या 3 वर्षापासून ज्या अतिदृष्टी आमची अतिवृष्टी झाली आहे आणि ती आमची थकबाकी आहे ती तात्काळ आम्हाला अदा करावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही संपूर्ण वाघरा सरकारमध्ये शेतकरी व लेकरा बाळासोबत आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहे. आम्ही 8 दिवसात अल्टिमेटर दिलेलं आहे. त्याच्यानंतर जो तो खंबा माळेगावला उभा आहे तो खंबा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही 2 ते 3 दिवसामध्ये पाडल्याशिवाय राहणार नाही, कारण तो बंद पडलेला खंबा आहे, त्याचा बी आम्ही निषेध करतो. हे हवामान खातं इथं लोकांना छुत्या मारत आहे, घुमवत आहे. आम्ही आता 1.5 तासापासून कलेक्टरच्या वेटिंगमध्ये होतो. आम्हाला अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडे जायचं सांगितलं होतं तिथल्या कर्मचाऱ्याने, आम्ही गेलो नाही. आम्ही दरवाजाला आम्ही कोणताही गुन्हा दाखल झाला हरकत नाही, आम्ही त्यांना सांगितलं ना आम्हाला फक्त कलेक्टर मॅडमला भेटायचं आहे, कारण की आम्ही वारंवार निवेदन देतो आणि खालच्या अधिकाऱ्यांनी त्याची काही दखल घेतल्या जात नाही. कोणत्याही निवेदनाची जिल्हाधिकाऱ्यामार्फत दखल घेतली गेली पाहिजे, नाही तर तो कागद आला आणि बाजूला टपालमध्ये पडला असं व्हायला नाही पाहिजे. आम्ही या कागदचा जो आमच्या वंचित बहुजन आघाडीचा लेटर पॅड आहे याचा आम्ही पाठपुरावा करणार आहे. आम्ही परत 3 दिवसानंतर आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते येणार, त्याला प्रश्न विचारणार, अन्यथा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्या ठिकाणी आंदोलन करणार.
काय प्रश्न आहे आणि कसा प्रतिसाद आहे प्रशासनाचा?
आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वाघरा सर्कलच्या संदर्भामध्ये या ठिकाणावर आम्ही मागील 3 वर्षापासून आम्ही या ठिकाणावर निवेदनामार्फत संघर्ष करत आहे आणि 3 वर्षापासून आम्ही निवेदन देत आहे. आतापर्यंत शेतकऱ्याला पहिली गोष्ट तर ते पीक विमा आला नाही, मागच्या वर्षाचा अतिवृष्टी आला, त्याच्या मागच्या वर्षाचा अतिवृष्टी आला नाही आणि आता एवढी मोठी ढगफुटी झाली असताना त्या आणेवारीमध्ये वाघरा सर्कलमध्ये आमच्या वाघरा सर्कल ते आमच्या इथं जे माळेगावला वाघरा सर्कलमध्ये माळेगावला एक तो खंबा मोठा उभा केलेला आहे याचा यंत्राचा, म्हणजे हवामान खात्यात तो खंबा बंद पडलेला आहे आणि त्या खांब्याच्या अंदाजानं आमच्या वाघरुळ सर्कलमध्ये पाणी कमी पडला, ढगफुटी झाली नाही असं त्यांनी इथं बसल्या बसल्या कॅबिनमध्ये AC कॅबिनमध्ये बसून कृषी अधिकाऱ्याने आणि यांनी या ठिकाणी एवढा मोठा आमचा शेतकऱ्याच्या तोंडाला पाला पुसण्याचं काम ते त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचा आम्ही सगळे सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. आम्ही त्याला 8 दिवसाचे अल्टिमेटर दिलेलं आहे. 8 दिवसामध्ये त्यांनी ताबडतोब हे आमचं वाघरा सरकार अतिदृष्टीमध्ये घ्यावं आणि आम्हाला मागच्या 3 वर्षापासून ज्या अतिदृष्टी आमची अतिवृष्टी झाली आहे आणि ती आमची थकबाकी आहे ती तात्काळ आम्हाला अदा करावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही संपूर्ण वाघरा सरकारमध्ये शेतकरी व लेकरा बाळासोबत आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहे. आम्ही 8 दिवसात अल्टिमेटर दिलेलं आहे. त्याच्यानंतर जो तो खंबा माळेगावला उभा आहे तो खंबा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही 2 ते 3 दिवसामध्ये पाडल्याशिवाय राहणार नाही, कारण तो बंद पडलेला खंबा आहे, त्याचा बी आम्ही निषेध करतो. हे हवामान खातं इथं लोकांना छुत्या मारत आहे, घुमवत आहे. आम्ही आता 1.5 तासापासून कलेक्टरच्या वेटिंगमध्ये होतो. आम्हाला अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडे जायचं सांगितलं होतं तिथल्या कर्मचाऱ्याने, आम्ही गेलो नाही. आम्ही दरवाजाला आम्ही कोणताही गुन्हा दाखल झाला हरकत नाही, आम्ही त्यांना सांगितलं ना आम्हाला फक्त कलेक्टर मॅडमला भेटायचं आहे, कारण की आम्ही वारंवार निवेदन देतो आणि खालच्या अधिकाऱ्यांनी त्याची काही दखल घेतल्या जात नाही. कोणत्याही निवेदनाची जिल्हाधिकाऱ्यामार्फत दखल घेतली गेली पाहिजे, नाही तर तो कागद आला आणि बाजूला टपालमध्ये पडला असं व्हायला नाही पाहिजे. आम्ही या कागदचा जो आमच्या वंचित बहुजन आघाडीचा लेटर पॅड आहे याचा आम्ही पाठपुरावा करणार आहे. आम्ही परत 3 दिवसानंतर आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते येणार, त्याला प्रश्न विचारणार, अन्यथा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्या ठिकाणी आंदोलन करणार.